राम राम शेतकरी बंधूंनो, मी कराळे डी आर आणि आपलं karhale nine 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 चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज तीन जुलै आणि सर्वांनाच थोडीशी आता पावसाची आवश्यकता आहे, कारण हलक्या जमिनीवरच्या जे सोयाबीन आहेत त्यांना पाण्याची अत्यंत आवश्यकता भासणार आहे आणि त्या शेतकऱ्यांनी जिथे बी हलकी जमीन आहे तिथे पाण्याचा सोर्स असेल तर पाणी देण्याचा प्रयत्न करावा, कारण आपल्या राज्यामध्ये पावसाला येणाऱ्या आठ तारखेपर्यंत, मागील व्हिडिओमध्ये दिलं होतं की सात तारखेपर्यंत आपल्याकडं पावसाचा खंड राहणार आहे. त्या अनुषंगाने उद्याचा येणारा पाऊस आठ जुलैपासून आपल्या राज्यामध्ये परत एकदा चालू होणार आहे. आठ तारखेला हा पावसाला सुरुवात होईल. हा पाऊस आपल्याकडे काही भाग बदलत परंतु काही ठिकाणी जोरदार अशा स्वरूपाचा पडणार आहे. आठ तारखेला लातूर जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जसं की नरसी असेल, देगलूर असेल, धर्माबाद असेल, हिमायतनगर असेल, या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडणार आहे आठ आणि नऊ तारखेला. तसंच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा नऊ तारखेला हा पाऊस होईल. त्यामध्ये जिंतूर असेल, सेलू असेल, मानवत असेल, सेलू पाथरी असेल, गंगाखेड, वसमत, पूर्णा या भागामध्ये मात्र हलका आणि तुरळक प्रमाणामध्ये हा पाऊस राहील. सर्व ठिकाणी हा पावसाची शक्यता फार कमी आहे परभणी जिल्ह्यामध्ये. तसंच बीड जिल्ह्यामध्ये मात्र हा पाऊस अजून चांगला जोरदार होईल. बीड जिल्ह्यामध्ये केज आहे, धाराशिव आहे, गेवराई आहे, परळी आहे या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस होईल. तर बार्शी या ठिकाणी नऊ आणि दहा तारखेला जोरदार पाऊस होणार आहे. तसंच पलीकडं पंढरपूर या ठिकाणी हा पाऊस नऊ आणि दहा तारखेच्या मधात म्हणजेच सायंकाळच्या टप्प्यामध्ये पंढरपूर, सोलापूर आणि त्या लगत असलेला अक्कलकोट असेल, तुळजापूर असेल या भागामध्ये हा पाऊस चांगला पडणार आहे. तसंच पश्चिम महाराष्ट्राचा जो काही भाग असेल, सांगली, सातारा, कराड किंवा त्या वडूज वगैरे जो काही भाव भाग असेल त्या भागामध्ये तुरळक प्रमाणामध्ये हा पाऊस राहील. तसंच नाशिक, मालेगाव, जुन्नर वगैरे, संगमनेर वगैरे जो काही परिसर आहे या परिसरामध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा आठ ते अकरा जुलैच्या दरम्यान सर्वसाधारण भाग बदलत हा पाऊस पडेल. अहिल्यानगरमध्ये सुद्धा दहा आणि अकरा तारखेला हा पाऊस होणार आहे. तसंच पलीकडं जळगाव म्हणजेच खानदेश विभागामध्ये अल्प प्रमाणामध्ये हा पाऊस पडणार आहे. विदर्भातला जो काही भाग आहे, लोणार सरोवर असेल, चिखली असेल, मेहकर असेल, बुलढाणा असेल या भागामध्ये नऊ तारखेला हा पाऊस चांगला जोरदार पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, या संदेशद्वारे एवढं तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याकडे हा पाऊस तुम्हाला जी प्रतीक्षा असेल त्या प्रतीक्षेनुसार आठ तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत आपल्याकडे हा पाऊस होणार आहे. विदर्भाचा जो काही पूर्व भाग असेल, यवतमाळ आहे, अमरावती आहे, वर्धा आहे, वरुड आहे किंवा आर्णी आहे या भागामध्ये सुद्धा हा पाऊस नऊ तारखेपासून अकरा तारखेपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी भाग बदलत हा पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यापर्यंत तर मी दिलेला आहे, परंतु हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आवर्जून पोहोचवा व karhale nine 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 हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.